सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. हा हृदयस्पर्शी व्हिडिओ पाहून तुम्हीही या शेतकऱ्याचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर भारतात गायीला गोमाता असं म्हटलं जातं. सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होणारा व्हिडिओ हा राजस्थानमधील आहे. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक भटकी गाय या शेतकऱ्याजवळ येते, तेव्हा शेतकरी त्या गायीला काहीतरी खायला देत आहे. एवढंच नव्हे तर त्या शेतकऱ्याने दिलेला रिस्पेक्ट म्हणजेच दिलेला जो आदर आहे तो खरोखरच कौतुकास्पद आहे. त्याने आपल्या पायातील चपला काढल्या व त्यानंतर गायीला खाऊ घातलं. प्राण्यांबद्दल जो आदर आहे, जो रिस्पेक्ट आहे, तो एक खरा शेतकरीच देऊ शकतो, अशा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. आजच्या धकाधकीच्या जीवनात किंवा धावपळीच्या जीवनात कोण कोणाचा विचार करत नाही, परंतु या शेतकरी आजोबांनी जे कार्य केलेलं आहे ते खरंच कौतुकास्पद आहे. अनेक लोकांनी या शेतकऱ्याचे कौतुकसुद्धा केलेलं आहे.